त्यांना सगळं काय नाही साफ सगळं. हा असा रूम बिम असा कुठं काय पडलेलं काय असं नाही, घरमध्ये व्यवस्थित झालं.
हा देणार,
नाही आता द्यायचं नाही.
मी देणार त्याला बरोबर.
हे काय, याला काय बोलतात रे? पवई पवई काय बघितलं का?
नाही बघते ना, ठाण्याला कुठे जाते मी, नाही जात ना ठाण्याला. इथं.
Good morning good morning बोलण्यापेक्षा गुड आफ्टरनून बोलायची वेळ आली. आता वाजले साडे अकरा बारा आणि मी आणि पाठीमागे दादा बघताय, मुक्या दादा, गणपतीच्या दर्शनासाठी. आणि हा खाऊ आहे, तो खाऊ द्यायचा आहे रामनवाडीत आत्याकडे. असा आमचा आजचा प्रवास आहे. कालच काल रात्री आमची ट्रेन आली साडेतीन वाजता, अडीच तास आमची ट्रेन लेट. आणि दिवास रत्नागिरी या ट्रेनने आम्ही प्रवास केला केला थोडा त्रास झाला पण सुखरूप आलो. तर आता गणपतीचा व्हिडिओ तुम्हाला नक्की येत राहतील. So let's go. आणि आता ऊन खूप लागलं आहे आणि गरमी खूप होते, पाऊस पण पडतो आहे, ऊन पण लागतं आहे. आणि असं असं आहे आता वातावरण सध्या. आणि आता आज तर आरामच केला सकाळपासून, कारण झोप अशी काही चांगली झाली नव्हती. आणि काल म्हणजे मामाच्या घरचा गणपती आणला, त्याच्यानंतर आम्ही आमची दिव्यावरून पाच पन्नासची ट्रेन होती दिवास रत्नागिरी. आणि ती तिचा जो अंदाज म्हणजे जो आरवलीला पोचण्याचा टाईम होता बारा साडेबारा अंदा अंदाजे, पण ती ट्रेन पोचली अडीच वाजता. आणि मग तिथून घरी यायला साडेतीन वाजले, स तीन साडेतीन वाजले. आणि मग अडीच तास आमची ट्रेन लेट असल्यामुळे त्रास पण खूप खूप झाला. झोप अजून झोप अजून पण तशी पूर्ण झालीच नाही, अर्धवट झाली आहे.
आता गणपतीच्या व्हिडिओ येतच राहणार, पण कशा येतील माहीत नाही, पण येत राहणार. पण त्याचबरोबर गावी कसं गणपती गाणी लागत असल्यामुळे माझ्या व्हिडिओला कॉपीराईट क्लेमही येऊ शकते. त्यामुळे काही ठिकाणी मी जी ओरिजिनल व्हॉईस आहे ती म्यूट करून तिकडे बॅकग्राऊंड म्युझिक टाकेल, कारण कॉपीराईट क्लेम मला काय फायदाच नाही. पण व्हिडिओ नक्कीच येत राहणार गणपतीच्या, सो बघत राहा आणि माझ्या चॅनलला लाईक सबस्क्राईब करा.
म्हणजे सहा दिवस ग्लुकोज आले दोन टाइम मला. मी रोज तेच.